इयत्ता चौथी, विषय परिसराभ्यास भाग 2, पाठ क्रमांक 11वा, शायिस्ताखानाची फजिती स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शायिस्ताखानाने टिंबटिंब किल्ल्याला वेढा दिला. पर्याय पुरंदर, पन्हाळा, शिवनेरी. उत्तर पुरंदर. शायिस्ताखानाने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. आ. शायिस्ताखानाने पुण्यात डॅश मुक्काम ठोकला. पर्याय शनिवारवाड्यात, लाल महालात, पर्वतीवर. उत्तर लाल महालात. शायिस्ताखानाने पुण्यात लाल महालात मुक्काम ठोकला. ई. औरंगजेब बादशहाने शायिस्ताखानाची रवानगी डॅश केली. पर्याय आसाममध्ये, कर्नाटकमध्ये, बंगालमध्ये. उत्तर बंगालमध्ये. औरंगजेब बादशहाने शायिस्ताखानाची रवानगी बंगालमध्ये केली. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शायिस्ताखान कोणती गावे घेत पुण्याला आला? उत्तर शायिस्ताखान शिरवळ, शिवापूर, सासवड, चाकण अशी गावे घेत पुण्याला आला. आ. शायिस्ताखानाचे सैन्य हैराण का झाले? उत्तर मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे शायिस्ताखानाचे सैन्य हैराण झाले. ई. शायिस्ताखानाला कोणती भीती वाटू लागली? उत्तर आज आपली बोटे तुटली, उद्या आपले शिर शिवाजी कापून नेईल, अशी शायिस्ताखानाला भीती वाटू लागली. प्रश्न तिसरा, कारणे लिहा. अ. औरंगजेब बादशहा शिवरायांवर चिडला. उत्तर आदिलशाहीचा तह झाल्यावर शिवराय उत्तरेतील मुघलांकडे वळले. त्यावेळी दिल्लीला औरंगजेब हा मुघल बादशाह होता. त्याच्या मुलखावर शिवाजी महाराजांनी स्वाऱ्या केल्या. त्यामुळे मुघल बादशाह औरंगजेब शिवरायांवर चिडला. आ. शाहिस्ता खान खिडकीवाटे पळू लागला.
उत्तर, शाहिस्ताखानाची खोड मोडण्यासाठी शिवराय युक्ती करून लाल महालात शिरलेले. शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले. त्यांनी तलवार उपसली. त्यामुळे शाहिस्ता खान घाबरला. शिवरायही त्याच्या मागोमाग धावले. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी शाहिस्ता खान खिडकीवाटे पळू लागला. प्रश्न चौथा, घटना कालानुक्रमे लावा. दिलेल्या घटना आहेत त्या कालानुक्रमे लावायच्या आहेत. दिलेल्या घटना आहेत. अ. शिवरायांनी त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. आ. शाहिस्ता खानाने लाल महालात मुक्काम ठोकला. ई. शाहिस्ता खानाने चाकणचा किल्ला घेतला. ई. शिवरायांनी शाहिस्ता खानाची खोड मोडली. तर या घटना योग्य अशा लागतील. अ. शाहिस्ता खानाने चाकणचा किल्ला घेतला. आ. शाहिस्ता खानाने लाल महालात मुक्काम ठोकला. ई. शिवरायांनी शाहिस्ता खानाची खोड मोडली. ई. शिवरायांनी त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली.